ओबीसी भटके विमुक्त यांनी एल्गार सभेसाठी रणशिंग फुंकले. परभणी येथील नूतन महाविद्यालयाच्या ग्राउंडवर ओबीसी भटके विमुक्त जाती महासंघाच्या वतीने दिनांक सव्वीस फेब्रुवारी शनिवार रोजी एल्गार महासभेचे आयोजन करण्यात आले आहे. या महासभेला बहुजन हृदय सम्राट वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार प्रकाश आंबेडकर, महाराष्ट्र राज्याचे मंत्री अन्न व नागरी पुरवठा माननीय छगनजी भुजबळ, माननीय प्रकाशअण्णा शेंडगे, टी पी मुंडे, माननीय लक्ष्मण हाके, संजयजी चव्हाण, प्राध्यापक किशन चव्हाण, शबीरजी अन्सारी, विष्णूजी जाधव यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. राज्यात ओबीसीवर होत असलेल्या अन्याय आणि केंद्र सरकारची आडमूळ भूमिका यामुळे ओबीसीचे स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षण संपूर्ण धोक्यात आले आहे. राज्यातील ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी ट्रिपल टेस्ट म्हणजे मागासवर्गीय आयोग स्थापन करणे, ओबीसी समाजाचे मागासलेपण सिद्ध करण्यासाठी इम्पेरियल डेटा सादर करणे आणि एस सी एस टीच्या आरक्षणाला धक्का न लावता पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण देणे या पद्धतीच्या अंमलबजावण्या होत्या. परंतु महाराष्ट्रातील माजी मुख्य सचिव जयंत बांडिया यांच्या अध्यक्षतेखाली आयोगाने दु या दृष्टीने पावले उचलली नाहीत. या आयोगाला पुरेसे निधी देण्यात आलेला नाही. इम्पेरियल डेटा गोळा करण्यासाठी पुरेसे मनुष्यबळ साधन सामग्री देण्यात आलेली नाही. त्यामुळे इम्पेरियल डेटा गोळा करण्याचे काम उशिरा सुरू झाले आहे. हे काम अत्यंत संथ गतीने चालू राहिले. परिणामी सुप्रीम कोर्टाला सरकारच्या वतीने व्यापक असा इम्पेरियल डेटा सादर करता आलेला नाही. त्यामुळे ओबीसीमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. येणाऱ्या काळात ओबीसीचे सामाजिक शैक्षणिक आरक्षण जाते की काय याची भीती निर्माण झाली आहे. याच अनुषंगाने ओबीसी भटके विमुक्त महासंघ यांच्या वतीने एल्गार सभेचे आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात आलेले आहे. तरी या महासभेला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन doctor Dharmaraj Chavan, Vishal Budhwant, engineer Shri Suresh Munde, Shri doctor Anil Jadhav, Harihar Wanje, B R Phad, Shri Suresh Chavan आदी मान्यवरांनी केली आहे.
एकत्र करून आरक्षण व इतर सर्व मागण्या आमच्या अ, म- मान्य करण्यासाठी ही अ, सभा जी ठेवलेली आहे त्याच्या संदर्भात अ, ही बैठक बोलवली आहे.
कार्यक्रम नेमका कुठं होणार आहे आणि प्रमुख पाहुणे कोण कोण येणार आहे?
प्रमुख पाहुणे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब, अ, माननीय मंत्री छगनराव भुजबळ साहेब, प्रकाश अण्णा शेंडगे, अ, लक्ष्मणजी हाके, अ, संजय भाऊ चव्हाण, डॉक्टर डी बी चव्हाण, कल्याण दळे साहेब, विष्णू जाधव सर आणि किशन चव्हाण सर.
कुठल्या कुठल्या कमिट्या नेमण्यात आलेल्या आहेत या बाबतीत आयोजनात?
कमिट्या stage committee, rest house committee, प्रमुख पाहुण्याची स- स- समिती आणि अ, प्रचार अ, प्रमुख समिती, तालुका वाईज कमिट्या, इतर सर्व सर्व सर्व
तालुका वाईज कमिटी. जिल्ह्यातील मायक्रो ओबीसींना काय आवाहन करणार सर?
मायक्रो ओबीसींना आवाहन करणार आहे की बुवा आप- तुम्हाला जर तुमच्यावर अन्याय होत असेल असं वाटत असेल आणि आपल्या हक्काचं जगणं त्यांना पाहिजे असेल तर त्यांनी सर्वांनी बाळासाहेबाचे व भुजबळ साहेबाचे विचार ऐकण्यासाठी सव्वीस तारखेला मोठ्या संख्येने यावं.
अपेक्षित किती लोक येतील असं अंदाज एक लाख लोकांचं नियोजन आहे.
एक लाख लोक येतील कमीत कमी.
व्यवस्था कशा पद्धतीने करण्यात येणार आहे थोडक्यात?
व्यवस्था खुर्च्या आणि बाकीच्या सर्व व्यवस्था करण्यात येणार आहे, बसण्याची सिटिंग.
एक एक लाख लोक येणार आहे, तर त्यासाठी पार्किंगची पण भरपूर व्यवस्था करावी लागणार आहे.
हो हो करणार करणार पार्किंगचं नियोजन आम्ही केलेलं आहे, ते आम्ही तुम्हाला कळवू.
पार्किंगचं काय नियोजन आहे?
यापूर्वी सभा पाहिल्या तर फार
जिं जिंतूर रोड कोण येणार आहे? डी एड कॉलेजला येणार.
ओबीसीच्या सभा ज्या आहेत फार मोठ्या प्रमाणात होतात, पाच पाच सात सात आठ आठ दहा दहा लाख लोक येतात. आपल्या इथं ग्राउंड कमी पडेल असं वाटतंय का तुम्हाला?
वाटतं, पण परभणीमध्ये पर्याय नाही, त्याच्यामुळं आता तिथंच ॲडजस्ट करून घ्यावं लागेल.
विशाल भाऊ बाईक.